शेतकरी एकजुटीचा शेतकऱ्यांची कर्जमाफी, शेतकऱ्यांना नुकसान भरपाई. कोण म्हणतंय देत नाही? कोण म्हणतंय देत नाही? देश की ब्रिगेड, देश की ब्रिगेड. शेतकरी एकजुटीचा, शेतकरी एकजुटीचा. अतिवृष्टीमुळे जी अ, शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं, त्याची नुकसान भरपाई तात्काळ आणि जी पंचनामा थांबवलेले आहेत अ, जिल्हाकारी अ, जिल्हा अधिकारी यांच्या आदेशानुसार ती पंचनामा सुरू करून अ, शेतकऱ्यांना लवकरात लवकर नुकसान भरपाई मिळावा आणि शेतकऱ्यांचं कर्जमाफी ही मागणी अनेक दिवसापासून आम्ही संभाजी ब्रिगेडच्या माध्यमातून मागत आहोत, ती सुद्धा पूर्ण झाली नाही. या सरकारनं दुर्लक्ष करण्याचा शेतकऱ्याकडं प्रयत्न केलेला आहे, पण या सरकारला एक विनंती करतो, शेतकरी जगला तर देश जगेल आणि इडापिडा टळू दे, बळीराजाचं राज्य येऊ दे म्हणता आणि शेतकऱ्यांच्या मुंडीवर पाय देण्याचं काम तुम्ही अ, सरकार म्हणून करता, ते आता चालणार नाही. शेतकरी आम्ही अ, एकत्र येऊन सरकारला नाही अन्यथा पंधरा दिवसाच्या आत जर कर्जमाफी आणि नुकसान भरपाई नाही मिळाली तर शेतकरी आक्रोश निर्माण करणार. आणि दुसरी मागणी अशी आहे की मराठा समाजाला सरसकट ओबीसीमधून आरक्षण मिळालं पाहिजे, त्याचबरोबर धनगर समाजाला सुद्धा आरक्षण मिळालं पाहिजे. आमची प्रमुख मागणी त्या या मागण्या घेऊन आम्ही संभाजी ब्रिगेडच्या वतीनं जिल्हाधिकाऱ्याला निवेदन देणार आहे. हे लवकरात लवकर ह्या मागण्या पूर्ण करावा आणि एकोणतीस तारखेला मोर्चा होण्याच्या आधी, उपोषण होण्याच्या आधी ही मागण्या नाही मान्य झाल्या तर संभाजी ब्रिगेड संभाजी ब्रिगेडच्या स्टाईलनं आंदोलनात उतरेल.
ताज्या बातम्यांसह ठळक घडामोडी पाहण्यासाठी आजच D D Darpan Newsला लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करायला विसरू नका.